नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, शिवजयंती जवळ येत आहे आणि या शिवजयंतीची जर तुम्हाला तयारी करायची असेल तर मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक सुंदर, सोपे परंतु अत्यंत प्रभावी असे भाषण. छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर आधारित हे भाषण आहे. तर हे भाषण शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की अगदी कमी शब्दात कमी वेळेत ह्या भाषणाची तुम्हाला तयारी करता येईल. तर चला तर मग सुरुवात करूया. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी, अशा काव्यपंक्तींनी आपण सुरुवात करणार आहोत. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आणि एक आदर्श शासनकर्ता छत्रपती शिवाजी महाराजांना प्रथम मानाचा मुजरा. आदरणीय व्यासपीठ, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, मी सीमा आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती या निमित्ताने आपल्यासमोर दोन शब्द बोलणार आहे. ते आपण शांत चित्ताने ऐकून घ्यावे ही विनंती. सुमारे साडेतीनशे वर्षानंतरही जनतेच्या मनावर अधिराज्य गाजवणारा राजा छत्रपती शिवाजी महाराज त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवनेरी गडावरील शिवाई या देवीमुळे माता जिजाऊंनी त्यांचे नाव शिवाजी असे ठेवले आणि त्यांना आपण शिवाजी राजे, शिवबा किंवा शिवराय अशा अनेक नावांनी ओळखतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचे नाव जिजाबाई भोसले आणि वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले असे होते. शिवाजी महाराज अवघे चौदा वर्षांचे असताना शहाजी राजांनी त्यांच्या हाती पुण्याची जहागिरी सुपूर्त केली आणि वयाच्या पंधराव्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य निर्मितीची शपथ घेतली. जिजाबाईंनी त्यांना राजनीती शिकवली. शूरवीरांच्या व रामायण महाभारतातील गोष्टी सांगून त्यांच्यावर उत्तम संस्कार केले. अशा या संस्कारामुळे शिवाजी राजे घडले. छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा पुण्याचा कारभार पाहत होते तेव्हा त्यांनी राजमुद्रा तयार केली. शिस्तबद्ध लष्कर आणि प्रशासकीय यंत्रणेच्या बळावर छत्रपती शिवाजी महाराजांनी एक सामर्थ्यशाली राज्य निर्माण केले. इसवी सन सोळाशे चाळीस मध्ये छत्रपती शिवरायांचा विवाह सईबाई यांच्याशी झाला. इसवी सन सोळाशे पंचेचाळीस मध्ये शिवरायांनी आदिलशहाच्या पुणे प्रदेशाच्या आजूबाजूचा कोंढाणा, तोरणा, सिंहगड, पुरंदर या किल्ल्यांचा ताबा घेतला होता. अफजल खानाने प्रतापगडावर छत्रपती शिवरायांना ठार मारण्याचे षडयंत्र रचले होते, परंतु शिवरायांनी खानाचा डाव ओळखला आणि गनिमी काव्याचा उपयोग करीत अफजल खानाचा शिवरायांनी वध केला.
याच गनिमी काव्याचा उपयोग करून शिवरायांनी अनेक लढाया जिंकल्या. या घटनेवरून महाराजांची दूरदृष्टी दिसून येते. इसवी सन सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला. छत्रपती शिवाजी महाराज हे कुशल राज्यकर्ते होते. त्यांनी अष्टप्रधान मंडळ सुरू केले. प्रत्येक व्यक्तीस मंडळाची पदे आणि स्वराज्याची ठराविक जबाबदारी दिली. छत्रपती शिवाजी महाराज हे मराठी, संस्कृत भाषेचे समर्थक होते. स्त्री स्वातंत्र्याला त्यांनी प्रोत्साहन दिले. स्वराज्याच्या सुरक्षिततेसाठी त्यांनी किल्ले उभारले. इसवी सन तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी आजारपणामुळे रायगडावर छत्रपती शिवाजी महाराज अनंतात विलीन झाले. प्रजेवर मुलाप्रमाणे प्रेम करणारे ते राजे होते. स्वराज्याची शपथ घेऊन स्वतंत्र स्वराज्य निर्माण करणारे ते राजे होते. महाराजांचा हा आदर्श आपण घेतला पाहिजे. शिवजयंतीला नुसता शिवरायांचा जय जयकार करण्यापेक्षा प्रत्येक दिवस शिवरायांच्या विचारांनी प्रेरित केला पाहिजे. शिवरायांचे भक्त आपण तेव्हा शोभू जेव्हा आपण एकत्र येऊन देशाच्या भल्याचे काम करू. आपल्या सर्वांना स्फूर्ती देणाऱ्या या राजाला माझे कोटी कोटी प्रणाम. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी मनाला भिडणारं असं हे भाषण आहे, परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. आपण शिवजयंती साजरी करतो, कशा प्रकारे करतो आपण आपल्या सर्वांना हे माहीतच आहे, परंतु आपण एक प्रण करूयात, येणाऱ्या पुढच्या सर्व शिवजयंती आपण नाचून नाही तर शिवचरित्र वाचून साजरे करूयात. हा प्रण मी घेतलेला आहे आणि मला आशा आहे की माझ्याबरोबर माझे विद्यार्थी देखील हा प्रण घेतील. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन विषयाच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.